हाय हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो बाहेर. तर आता बाहेर काय काय खरेदी करतो माहीत नाही, पण तरी चाललो. आता एकीकडं म्हणजे स्टिचिंगवालीकडं चाललो आम्ही, तर ब्लाऊज वगैरे आणायचे आहे तिथं चाललो. आता तिथून जाताना आता उद्यासाठी सोमवार आहे, तर बेल वगैरे भेटले तर घेऊन येईन बाजारातून. आज आमचा रविवार बाजार आहे, रविवारचा बाजार भरतो. मी झाली इथं तयार. आता हिची पण आंघोळ वगैरे झाली, हिची तयारी झा तयारी म्हणजे ती करत आहे. आता हिची पण अशी तयारी झाली है ना, झाली ना. कुठं चाललो आपण? तर आम्ही चाललो बाहेर. आता जे पण काही वस्तू आणायच्या छोट्या मोठ्या त्या पण आणायच्या आहेत. आणि ब्लाऊज स्टिचिंग झालेलं आहे बाईकडं, नवीन नवीन बाईकडं टाकलेलं आहे. तर आता कसं शिवलं कसं नाही ते बघण्यासाठी पहिल्यांदा ट्रायलसाठी टाकलं होतं, तेच आणायला चालले आता. आणि उद्याचा श्रावण सोमवार पहिला सोमवार आहे उद्याचा, त्यासाठी म्हटलं बेलपत्र वगैरे सगळं आणून घ्या, बाजारात बसते आता तर. आणि मग तसंच सासूच्या इथं पण आम्ही जाणार की नाही, तिथंच बाजूला घर आहे माहीत नाही, पण गेलो तर तिथलचा व्हिडिओ नक्की शूट करेल. आमच्या इथं महादेव आहे, महादेवाची पिंड आहे, तर ती बी तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. आता थोड्या वेळानं म्हणजे तयारी वगैरे झाल्यावर निघील. माझी तयारी झाली, आता ह्याची राहिली, हिला पण हातपाय वगैरे तोंड धुवून देते कारण आबाळ खूप आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आता कुत्रे बघ.
हम्म अहो कुठं पिली? हम्म कुठे पिली तू ना? हम्म हम्म चिवडा हे पाय तू दिसा लागला याच्यात. काय खा लागला तू? काय खा लागला सांग तर, सांग ना. तो कार्टून पाहतो का कार्टून? हा कार्टून टीव्हीच बंद आहे, लाईन गेली, लाईन गेली रे, लाईन गेली.
हा समजते.
ते दिले बटन चालू बंद होते ना, खडक्कन वाजते, त्याच्या साईजचं बी येते, म्हणून त्याला मजा येते. चला इथे लेकरांना चिवडा वगैरे खाल्ला होता. आणि इकडं आमचा महादेव आहे, कुळदेव आमचा आहे महादेव. आता उद्या सोमवार आहे म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून देते. पूजा वगैरे झाली तिकडं. मग घर राहतो का तू एकटा? आईच्या इथं राहतो का एकटा? चला चाल, आई नाही इथं चाल ना. तर इथं आम्ही निघालो आता आमच्या सासूच्या इथून कपड्याच्या दुकानावर. चला कपड्याच्या दुकानात दाखवते.
है ना? आता आम्ही नेमकंच बाहेरून आलोत आणि कपडे वगैरे सगळे आणलेत लेकरांना. आता मान्सून सेल होता त्यामधूनच आणले. तुम्हाला म्हटलं आता जेव्हा जाईन तेव्हा, पण आता एकदमच जाणं झालं आणि तिकडून मग म्हटलं चला एकदम आता घेऊनच घेऊ आलो तर. तर आता तुम्हाला दाखवते काय काय घेतलं आणि खूपच कमी प्राईस आहे, एकदम छान आहेत कपडे, मला खूप आवडले म्हणून घेतले मी ना.
मग तिथले चला आवडलं.
सर्वात पहिले तुम्ही माझ्या पोरींना घेतला, म्हणजे टी शर्ट घेतली शंभर रुपयाची, एकदम छान आहे, पाहू शकता कलर एकदम छान आहे. शंभर रुपयाचीच आहे ही पण, सेलमध्येच आहे. आता घेतले पावसाळ्यासाठी घेतलेत, एकदम छान भेटलेत मला. आणि ब्लॅक कलर तर मला खूप आवडलं, पाहू शकता तुम्ही, एकदम छान आहे. असं वाटतं की दुकान येऊन असं मोठ्या महागड्या दुकान येऊन आणलं, पण एकदम छान. त्याच्यावर का डॉल आहे ना, काय का डॉलच आहे ना हे, पर्स घेऊन डॉल, एकदम सुंदर आहे ब्लॅक कलरचं.
डॉल, हो ना,
आणि हे पण शंभर रुपयातच आहे, हे पण शंभर रुपयातच आहे, एकदम छान आहे, मला तर खूप आवडलं. आणि दुसरं म्हणजे हे प्लाझो घेतली ना, शंभर रुपयाचीच घेतली प्लाझो पण. आता प्लाझो कुठून सरळ इकडून आहे, एकदम छान आहे प्लाझो.
खिस्सा बी आहे त्याच्यात.
हां, खिसा बी हेलं त्याचं छान स्टाईलची आहे, मुलींना आजकालचे फॅशनेबल खूप आवडते, तर अशाच घेतलेले आहेत आणि एकदम छान आहे, तुम्ही पाहू शकता प्लाझो छान आहे, मला तर खूप आवडले. आता शंभर रुपयात काय आहे ते म्हटलं, एकदम छान छान. आणि माझ्यासाठी स्पेशल साड्या घेतल्या. आता पेटीकोट बी घेतलेला आहे शंभरला, जसं की आता शंभर दोनशे रुपयाला दीडशे रुपयाला जसं जसे घ्यायचे तसे पेटीकोट येतात. आता साडी पण घेतली, साडी दाखवते तुम्हाला. आता मी तुम्हाला साडी दाखवते आणि तुम्ही गेस करा की साडी मी किती रुपयात घेतली असेल. असं ठेवू तुम्हाला साडी दाखवते. आता ही साडी मी किती रुपयात घेतली असेल तुम्ही सांगा, गेस करा. आता लगेच मी सांगू, दाखवते म्हटलं पहिले. एकदम छान आहे, तुम्ही पाहू शकता. अशी याच्यावर ह्याची हे केलेली आहे, इकडं पहा, एकदम छान आहे, जे छान दिसते एकदम. असा कलर माझ्याकडं नव्हता पण तर मी घेतला, कलर नव्हता पण माझ्याकडे, असा मी घेतला, छान आहे, मला खूप आवडला. अशी बॉर्डर पण एकदम जाडी आहे, म्हणजे ही खालच्या साईडची बॉर्डर. खूपच बडबड चालू आहे कारण आम्ही सध्या आलो बाहेरून, तर म्हटलं चला एकदा पहिल्यांदा तुमच्यासोबत दाखवून देते, म्हणजे मग इथं शूट होऊन जाईल.
पकड.
आता कारण मला स्वयंपाक पण करायचा आहे, म्हटलं एकदा व्हिडिओ शूट करून टाकला की टेन्शन नाही राहत. एकदम छान आहे, तुम्ही पाहू शकता, दुरून पण एकदम छान दिसत आहे आणि घातल्यावर पण एकदम छान दिसेल, मला आवडली. आता प्राईस तुम्ही सांगा, तशी तर मी सांगेनच लास्टला, पण एकदम छान आहे.
पहिले
दुसरी साडी पण ही आहे. हे थोडासा लाईट मेहंदी आहे, जास्त काही नाही. तो थोडा ग्रे आहे, डार्क ग्रे, आणि हे मेहंदी कलर आहे. हा म्हणजे थोडा दोन्ही सेमच वाटतात, पण जसं की आता फोनवर वाटायला लागलं शूट करताना, पण तसं काही सेम कलर नाही आहे. आणि बॉर्डर पण एकदम छान आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम छान आहे. तर मला तर खूप आवडली डिझाईन, एकदम छान आहे. बॉर्डर पण एकदम छान आहे त्याची आणि कलर पण छान आहे. असे कलर माझ्याकडे नव्हते म्हणून मी घेतले. असे एकदम छान आहे डिझाईन, जवळून दाखवते, एकदम छान आहे. मला खूप आवडलेत कलर, खूप छान आहे कलर. चला म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर केलं. तर आता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा. व्हिडिओ काय काय शूट केला, कसा कसा शूट करत असते मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, स्किप न करता, हीच रिक्वेस्ट आहे. आणि दुसरं म्हणजे की जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब देखील करत जा, माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि मी छान छान कॉन्टेंट तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याची प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे शेवट तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता लास्टला सांगते की साड्याची प्राईस काय आहे. तर साड्याची प्राईस आहे फक्त अडीचशे रुपये बस. मान्सून सेलमध्ये मला खूप आवडले. आता दोनच कलर मला म्हणजे माझ्याजवळ आहेत कलर, पण दोन कलर नव्हते. तर आता घाई पण होती, मी तिकडे गेली होती सासूच्या इकडं, तर खूप उशीर झाला. आता मला स्वयंपाक पण राहिलेला आहे, संध्याकाळचे साडेसात आठ वाजत आलेत, स्वयंपाक पण राहिला. तर म्हटलं चला पहिले एकदा व्हिडिओ बनवून टाकते. एकदम छान आहे. कमेंटमध्ये सांगा साड्या कशा वाटल्या, प्राईस कशी वाटली तुम्हाला, साड्या पाहून प्राईस बजेटमध्ये आहे का नाही हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला इथंच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.